श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. मंडळी, नवरात्रामधील सातव्या दिवशी कोणती माळ घातली जाते, नैवेद्य कोणता दिला जातो, कोणत्या देवीची पूजा केली जाते, पूजा कशी करायची आहे, शुभ रंग कोणता आहे, मंत्र कोणता म्हणायचा आहे, याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवरात्रीतील सातवी माळ ही बुधवारी नऊ ऑक्टोबरला येत आहे. या सातव्या माळीला कालरात्री देवीची पूजा केली जाणार आहे. या देवीची पूजा केल्याने जीवनातील नकारात्मक ऊर्जा, आर्थिक कष्ट दूर होतात अशी मान्यता आहे. कालरात्री देवीला गुळाचा नैवेद्य दाखवावा. देवीला योग्य तो नैवेद्य दाखवल्याने जीवनातील संकटे दूर होतात. नवरात्रीतील सातव्या दिवशी झेंडूच्या फुलांची माळ घातली जाते. झेंडूची फुलं तुमच्याकडे नसतील तर तुम्ही झेंडूच्या पानांची सुद्धा माळ घालू शकता. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा. निळ्या रंगाचं वस्त्र परिधान करून तुम्ही देवीची पूजा आराधना करू शकता. कालरात्री देवीचा मंत्र असा आहे, ओम देवी कालरात्रिय नमः हा मंत्र जप करावा. तुम्ही दिवसभरातून कधीही या देवीचा मंत्र जप करू शकता किंवा एकशे आठ वेळा जप करावा. दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्राचे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. श्री स्वामी समर्थ.